पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
वाढीव टप्प्याचा जी आर तात्काळ काढणे, पंधरा मार्चचा जाचक संच मान्यता आदेश रद्द करणे आदी विविध मागण्यांसाठी एक ऑगस्टपासून Maharashtra राज्य कायम कृती समितीमार्फत अंशतः अनुदानित शिक्षकांचे कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. धरणे, घंटा, थाळीनाद, मुंडन, भजन आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. आज कोल्हापूर येथे शिवाजी पुतळा ते महालक्ष्मी मंदिरपर्यंत शिक्षकांनी दंडवत घालून महालक्ष्मीला साकडे घातले. अनुदान आमच्या हक्काचे, आई अंबाबाईच्या नावानं चांगभलं अशा घोषणा देऊन कडक लक्ष्मीचा प्रतिकात्मक पेहराव करून सरकारला जाग येण्यासाठी आसूड बडवीत कडक लक्ष्मीचा जागर करण्यात आला. यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, जिल्हाध्यक्ष Shivaji Kurne, Subhash Khamkar, Anil Laykar, B G Patil, S D Shitole, Sanjay Karade, Savta Mali, Yashraj Gade, Raju Bhore, Bhagyashree Rane, Jayashree Patil, Neeta Upadhye, Rekha Sankpal यांच्यासह कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला. महिला सदस्यांची लक्षणीय उपस्थिती होती. आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी उद्या बुधवारी कोल्हापुरातील दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे महामोर्चा काढून कृती समितीमार्फत सरकारला जागे करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत. कोल्हापूरसह Sangli, सातारा या जिल्ह्यातील ही शाळा बंद ठेवून शिक्षक मोर्चा उपस्थितीत लावणार असल्याची माहिती कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीसनुसार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आदेश काढणे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी, अंशतः अनुदानितमध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे, पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.